हे बघा चहा. आता दीदीकडे चाललोय आम्ही सगळे. हे बघा, अक्का पण आली इकडे. गणूला नेत नाहीये, बाय करतोय गणू. इकडं साहेब बसलेले. आता चाललोय आम्ही, उशीर झालेला आहे. चल मग मीना, बाय. हे बघा गणू कसं फुगून बसलेलं आहे.
कसं पोट फुगेले.
चला, आता आम्ही चाललोय, सोमला घेऊन चाललोय म्हणून गणू आमचा हे कर फुगला.
बाय. कोकणात आहे सगळं असंच
हा, कोकणात एकदम असंच सगळं. हे बघा, हा एकदम कोकणासारखाच वाटतो.
कसं होतं?
हा.
होय.
पण आता नाही, परळी वैजनाथला जायचंय, पण आता नाही. आकाल झोप आली बघा. बालाघाट आहे हा. हा कुठला जिल्हा आहे तो? उस्मानाबाद.
उस्मानाबाद.
हा, उस्मानाबाद जिल्हा आहे. हे बघा, कानात काय घातली? बाळी घातली त्यांनी, बाळी. बघू, तुझी बाळी दाखव कानातली.
दाखव ना.
दाखव.
दाखव.
असं असं कान असं कर ना, असं कर.
असं कर की असं.
हा, छान आहे रे. आणि तुझं नाव काय आहे?
बोल ना. राज.
सांग बरं.
सांग ना.
लाजतोय बघा किती. एकदम डोंगराच्या कुशीत बसलेलं कॉलेज आहे बघा.
चंद्रभागू सोनवणे.
चंद्रभागू सोनवणे.
हा.
भागू.
भागू.
चंद्रभागू सोनवणे कॉलेजचं नाव आहे. बालाघाट आहे हा पूर्ण.
येडशी पशी.
येडशीच्या जवळ आहे आणि डोंगर आहे बघा, पूर्ण डोंगर आहे.
जनावर आणते चारायला.
हा.
ह्यांची राजस्थानवाल्याची.
चरायला आणतात जनावर.
आहे ती होय. असली ती काय?
हा.
2 मिनिट.
हे बघा, कॉलेज आहे इथं, एकदम डोंगरात आहे मस्त.
चंद्रभागू.
चंद्रभागू. आणि या वर्षीच घातलंय दीदीला इथं कॉलेज, म्हणजे शाळाच आहे.
डॉक्टर.
आलोय आता कॉलेजच्या जवळ आलोय.
हिला बिबट्या आलता इथं बी एकदा.
हा काय, पळतच आली लगेच. आलोय आलोय. घे आकाला. बघू बघू, इकडं बघ, इकडं बघ.
डिक्की उघडा.
दीदी, इकडं बघ. हा, रडते.
कॉल नाही, कॉल नाही. हे काय येतोय?
सतीश बी रडतोय, दीदी पण रडते.
यो बाई. ते वर खाली.
हा येडा बाई गप.
हा सगळे ते बापू इकडे गेले.
पसारा हा एवढ्या पिशव्या आणलेल्या आहेत दीदीसाठी.
इकडे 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 लगेच आहे.
इकडे लय आहेत म्हणतो. बापरे, हे बघा दीदीच्या सगळ्या पिशव्या आहेत.
ते चांगले म्हणते का तिथे? नाही का? आणि कॉलेज तिकडे
हे सगळं कॉलेज वगैरे, शाळा, आणि तिकडे पण भरपूर मोठं कॉलेज आहे.
चांगलं आहे.
तर साहेब विचारतायत काय काय शाळेमध्ये, कॉलेज कुठे,
रडायचं नाही.
आणि ग्राउंड वगैरे ते तिकडे पलीकडे
ग्राउंड
इथं ग्राउंड आहे, इथं एक आणि इथं एक बालाघाट.
तुझ्यासाठी मामा ते आले.
कोणते?
गर्दी तर होणार हो.
वैष्णवी काय?
काय करत
अच्छा, ही वैष्णवी दीदीची मैत्रीण.
नको, तिकडच बसू नको.
तिथं.
हाय.
बरं चला मग.
माझं युट्यूब चॅनल आहे, माहिती आहे ना?
हा, हो, म्हणजे
ही काय नाव आहे हिचं? हा, सिद्धी आहे काय ही?
हा.
मी पहिल्यांदाच बघितलं, ही सिद्धी आहे,
<laughs> वैष्णवी, <laughs> वैष्णवीच घेतला का?
म्हणजे माझी भाचीच आहे. मी वैष्णवीचा घेतला ना, घेतला ना.
वैष्णवीचा
हे काय वैष्णवी
अंकिता कुठे गेली?
तर आता राज कसा खुश झालाय आता बघा की.
दीदीच्या फ्रेंड आहेत सगळ्या.
हा? होय मानू मग इकडे चला.
जायचं पंचमीला
ज्ञानूबाई पडले होते की झोक्यावर.
कधी ग? काय करायचंय पुढे म्हणली?
मला MBBS मध्ये नंबर लागला मेडिकल कॉलेजला.
आता 12वीला ही.
हा,
हा, 10वीला किती होते?
दहावीला 80%.
हो का, छान होते. बघूया डॉक्टर होते आता पटकन, पुढच्या वर्षी लागेल नंबर.
अलीकडे
एकदम छान हवेच्या ठिकाणी कॉलेज आहे, मस्त निसर्गरम्य वातावरण आहे, एकदम मस्त आहे. तर हे मुलींनी ना असं चटई किंवा काय टाकून ठेवतात ते अंथरून, म्हणजे मग पालकांना पण आले की जेवण वगैरे करता येतं म्हणून हे असं अंथरून ठेवलेलं आहे. आणि तिकडनं दीदी आणि अक्का येत आहेत. केलेली अक्काला चेअर लागते कारण खाली नाही बसता येत तिला. जी घेऊन आलोय आम्ही. तर कसं वाटतंय तुला आका, नातीकडं आली, मग रडली का?
छान वाटते. आता ती रडल्यावर मला पण आलं ना.
ही अंतर का होय?
आकाचा स्वभाव एकदम हळवा आहे बघा, कशाला पण काय झालं की लगेच रडते, लगेच डोळ्यात पाणी. बघा सगळेजण आम्ही जेवायला बसलेले, सगळ्यांचे पॅरेंट्स आलेले आहेत, सगळेजण आहेत, भरपूर जण.
तिकडे बघ, तिकडे बघ.
मला बी घ्या.
दीदीचे सगळे फ्रेंड आहेत आणि त्यांचे पालक आहेत सगळे. आणि जेवण
होय आले का डबल?
वर्स्ट का मोस्ट काय असते की त्याचं ग्रास्पिंग थोडं जास्त असते. मग ग्रास्पिंग जास्त असेल तर आपल्याला दोन वेळेस करता येईल, रिपीट करता येईल. कळत असेल त्याच्या IQ मुळं आपल्याला दोन वेळेस वाचावं लागेल.
होय सीट बेल्ट आहे भाऊजी.
चला आता दीदीकडनं निघालोय आम्ही.
हा.
तर दीदी रडली नाही येताना, गेल्या गेल्या रडली. तिला म्हणलं रडायचं नाही इथून पुढे. तर छान राहिले, आता बाय केलं आणि निघालो आता आम्ही.
मी आईस्क्रीम घेतले बटरस्कॉच. मला पाहिजे होतं बटरस्कॉच, पण सगळ्यांनीच घेतले मग तेच. हे बघा साहेब कसे खातायत. <laughs> हा तू पण. इथं ऊसाचा रस प्यायला उतरलेत. तर वडाचं झाड बघा किती सुंदर आहे ते, मस्त पारंबे आहेत. आणि आम्ही काय आईस्क्रीम खाल्लं होतं, त्याच्यामुळं मी आणि काय आम्हाला रस नको होता. तर आईस्क्रीम खाल्लं आम्ही, त्याच्यामुळं आम्हाला नको होता.
आईस्क्रीम खाल्लं ना.
आम्ही बसलोय गाडीत. साहेब, सतीश आणि सोम उतरले खाली. निखिल, मी आणि अक्का बसलोय गाडीत. हे बघा, हे पूर्ण बार्शी. हे बायपासने आम्ही चाललोय, त्याच्यामुळे आतमध्ये काही जाणार नाही बार्शीत. चला आता आम्ही चाललोय शेंगा तोडायला तुरीच्या. हे बघा आंब्याला चांगला मोहर आलाय, पण एकाच आंब्याला आलाय. हे बघा, नाही वरती आला असेल. तर सगळीकडे असं यायला लागलाय थोडा थोडा. हे बघा इकडे पण आहे. तर आता सगळ्याच आंब्याला हळूहळू मोहर येईल आणि मस्त कैऱ्या येतील. मग कैऱ्याच्या वेळेस एकदा येऊन जावं आम्ही पण. आणखीन राहिलेले आहेत ओल्या, काय काय आहेत ओल्या. हे बघा हे आहेत ओल्या, नाहीतर बाकी वाळलेले आहेत बघा इकडे पण. बघून बघून आम्ही पण घेऊन जाणार आहेत. बघून बघून थोड्याशा घेऊन जाणार आहे शेंगा. तिथं सोम खायला लागला बघा शेंगा. अक्का पण येते तिकडनं, हळूहळू हळूहळू येते, काठी टेकत टेकत ते बघा. या सगळेजण शेंगा खायला, शेंगा तोडते मी. हे बघ मावशी आली आणि मावशीने कोथिंबीर आणली बघा किती हिरवीगार मस्त.
त्यांना मग काय.
आका निवडत बसली. आका आलेत बघा.
मेहनतीमध्ये त्यांना लागल.
इथं शंकर आहे, बापू आहे, सगळेजण आलेले आहेत.
आवाज नाही ना होत.
हा तर साहेब बसलेत, सतीश आहे, सगळ्यांना नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग.
काय तुझं कुठवर आता.
तर बघा आता सकाळ झालेली मस्त. एक हे बघा कोंबड्या, मस्त ऊन पडलंय, कारण आज थंडी वाजत होती, थोडीशी थंडी वाजते आज. हे बघा मंडळी, याच्यात पण काय कांदा का काय लावलेलं आहे. आणि त्यावेळेस पण आहेत हातग्याला फुलं. हे बघा वरती आहेत सगळे. हे बघा हादग्याची फुलं. आणि ह्याच्यामध्येच पिंक कलर पण येतोय, गुलाबी कलरचे पण फुलं आहेत. हे बघा हादग्याचे फुलं. हे बघा घेवडा, भरपूर फुलं लागलेले आहेत आणि घेवडा पण लागलेत शेंगा. हे बघा खूप लागलेले आहेत. आता मी घेऊन जाईल. हे बघा घेवड्याच्या शेंगा मस्त खूपच लागलेले आहेत. आणि इकडे ना लसूण, इकडे लसूण आणि कांदा टाकलेला आहे. आणि हे बारीक बारीक ना खाली मेथी टाकली आकाने. हे बघा मेथी टाकली ही बारीक बारीक. आणि हे लसूण पण आहे, लसूण कांदा एकदम बारीक आहे, आणखीन उगवतोय. मंडळी चिक्कू भरपूर चिक्कू लागलेले आहेत. शेवग्याला पण भरपूर शेंगा लागतील बघा यावर्षी, कारण फुलं भरपूर लागलेली आहेत शेवग्याची. इथं पण चाफ्याचं झाड आलंय मस्त. हे व्हाईट चाफा आहे बरं का, 2 वेळा मोडलं आणि परत आणखीन आणून लावलेले अक्काने. इकडे भोपळ्याचा वेल आहे, मोठा झालेला आहे भरपूर. हे बघा इकडं गाई पण आहेत. हा येते. अक्का आणि मावशी चालले बघा शेंगा तोडायला. एकदम फ्रेश घेवडा मस्त तोडलेला आहे. आणि इथं कारली पण मिळाली तिला अक्काला थोडीशी. एकदम छान घेवडा आहे बघा, भाजी किती सुंदर होईल. मस्त भोपळ्याचा वेल आलेला आहे, तर त्याला भोपळे पण लागायला लागलेले छोटे छोटे. हे बघा इकडे कांदे टाकलेले आहेत पसरून. ही चवळीची भाजी बघा, हे बघा. तर आता मी घेणार आहे.
चिक्कू लहान आहेत, लागलेत भरपूर, पण काय तोडण्यासारखे नाही आहेत. लिंबू सगळे पिकलेले आहेत आता. तीळ कसे लागतात. आणि हे जे आहे ना, ह्याच्या आतमध्ये तीळ आहेत ह्याचे. हे किती छान आलेलं आहे बघा झाड मस्त. हे बघा किती लागलेले आहेत भरपूर सारे. असे तीळ लागतात हे.
आता आज लावले पाहिजे.
चला आता आम्ही चाललो.
आता इथं जायचं नाही आता.
बाय सगळ्यांना.
Bye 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 bye.
<laughs> आका येतो आम्ही आता.
हा, बाय बाय.
हा चला चला येतो.
बाय. फिटर दाखवा की आपला.
मावशीला सोडायचंय तिथं, अकोल्यात सोडायचंय आणि आम्ही निघतोय मग पुढे. बाय गणू, बाय.
चालतंय, काळजी घ्या आई.
अरे थांब, हे बदललं नाही.
हा चल सोम, बाय.
बाय.
कालचं.
बाय.
चला बाय.
सोम जा संध्याकाळी हा.
Bye bye.
Bye bye.
हे बघा बोगन कसे फुललेले आहेत मस्त. तरी ह्या वेळेस जरा कमीच आहेत.
फुलं कमी आहे ती फुलं जरा.
हा कमी आहेत, नाहीतर लय फुललेले असतात मस्त.
आता सुरू.